Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपला दुष्यंत जो आहे तो अगदी जड पावलांनी पुन्हा रिटर्न चाललेला असतो, कारण या गौतमीचं बॉस बरोबर जे काही सत्य आहे ते सर्व या दुष्यंतसमोर आलेलं असतं. त्यामुळे दुष्यंतला खूपच वाईट वाटत असतं आणि दुष्यंत त्याच गोष्टीचा विचार करत असतो आणि तो अगदी जड पावलाने पुन्हा रिटर्न चाललेला असतो. ज्यावेळेस हा दुष्यंत चाललेला असतो तेव्हा आपण आत्तापर्यंत गौतमीवर किती प्रेम केलं हे सुद्धा सर्व क्षण या दुष्यंतच्या डोळ्यासमोरून जायला तयार नसतात आणि त्या गोष्टीचा त्याला खूप त्रास होत असतो. इथे आता थोडंसं म्युझिक त्यांनी तिथे दाखवून दिलेलं आहे की एखाद्यावर खरं प्रेम केल्यानंतर काय त्रास होतो, असं जे काही थोडंसं म्युझिक आहे ते इथे या दुष्यंतसमोर दाखवलेलं आहे. त्यानंतर आता इकडे या ऑफिसमध्ये गेल्यानंतर गौतमी आपल्याला बघून किती खुश व्हायची हे सुद्धा सर्व क्षण या दुष्यंतला आठवतात. असं बघायला मिळतं की सावित्रीच्या घरी आता हळदीची तयारी जी आहे ती पूर्णपणे सुरू झालेली असते आणि सर्व बायका ज्या आहेत त्या हळद दळण्यासाठी इकडे सावित्रीच्या घरी आलेल्या असतात. सावित्री त्यांना बसण्यासाठी सांगते. आता जो काही हळद वाटण्यासाठी वरवंटा आणि पाटा जो आहे तो सुद्धा तिथे आणला जातो. त्यानंतर सावित्री ही भक्तीला ह्या बायकांना चहा करण्यासाठी सांगत असते. त्यावेळेस इकडे ह्या बायका ज्या आहेत त्या सावित्रीला बोलतात की एवढ्या कमी वेळामध्ये लग्न करायचं म्हणजे तुझी तारांबळ उडाली असेल सावित्री, आणि तुला टेन्शन नाही आलं ना सावित्री? असं जेव्हा ह्या बायका या सावित्रीला विचारतात तर सावित्री बोलते की काय, माझ्या कृष्णाच्या लग्नाचं टेन्शन मला चुकून येणार नाही, असंही सावित्री या बायकांना सांगत असते. दुसरीकडे आढळराव जे आहेत ते रूममध्ये असतात. आता आढळराव एकटेच विचार करत असतात. तेवढ्या जयकांत तिथे येतो. जयकांत या आढळरावांना बोलतो की काका, तुम्ही मला बोलावलं का? तर आढळराव हो असं बोलतात. त्यानंतर जयकांत आता इकडे आढळरावांच्या रूममध्ये येतो आणि दरवाजा लावून घेतो आणि समोर सोफ्यावरती बसतो आणि लगेच बोलतो की काका बोला, काय काम आहे? नंतर इकडे आढळराव जे आहे जयकांतला बोलतात की आपण हा बुद्धिबळाचा जो काही खेळ आहे ते खेळूया, चला बरं. तेव्हा जयकांत बोलतो की नाही, मला नाही जमणार हा बुद्धिबळाचा खेळ. तेव्हा आढळराव लगेच बोलतात की शेवटी आता दोनाचे चार हात होणार, तुम्हाला हा खेळ जमायलाच पाहिजे. संसारामध्ये जे डाव आहे ते जमतील ना तुम्हाला, असं आढळराव जेव्हा या जयकांतला बोलत असतात तेव्हा जयकांत लगेच बोलतो की नाही नाही, हे संसार बिंसार जो आहे ना तो मला जमणार नाही. तेव्हा आढळराव बोलतात की हो, तू कुठे आणि कुठे ती कृष्णा, तुझी कशी आहे माहीत आहे का लाईफ? अगदी लहान मुलासारखं अति प्रचंड वेगाने उडणारा तू एक पक्षी आहे.
कधी ह्या फांदीवर कधी त्या फांदीवर, एका जागेवर तू कधी स्थिर असत नाही असं आढळराव जे आहेत जयकांतला बोलत असतात. त्यावर आता जयकांत या आढळरावांकडे बघत असतो. दुसरीकडे दुष्यंतला ज्यावेळेस आपण आईला या गौतमीशी मी लग्न करेल आणि दुसऱ्या मुलीशी मी कुठलंच लग्न करणार नाही, माझं तिच्यावर खूप प्रेम आहे असं जे सांगितलेले क्षण असतात हे दुष्यंतला गाडीजवळ गेल्यानंतर आठवू लागतात आणि दुष्यंत त्या गोष्टीचा विचार करतो आणि पुन्हा आता गाडीमध्ये कसाबसा बसतो. आता त्याला वाटत असतं की आपण घरी गेल्यानंतर आईला काय सांगावं, काय सांगावं की गौतमीने माझा विश्वासघात केला हे कसं सांगावं, असं पण हा दुष्यंत आपल्या मनाला बोलत असतो आणि त्याला खूपच वाईट वाटत असतं. नंतर जयकांत बोलतो की हे बघा काका, ती कृष्णा 2-3 दिवस आपल्या घरी राहील आणि पुन्हा आल्या पावली माहेरी जाईल असं पण जयकांत जेव्हा आढळरावांना बोलत असता तेव्हा आता आढळराव बोलतात की तुला काय एखाद्या मुलीच्या आयुष्याचा खेळ खंडोबा करायला लाज नाही वाटत का? दुसरीकडे जयकांत बोलतो की एकदा काकीसाहेब जिंकल्या, इलेक्शन झालं की कृष्णा तिच्या घरी पुन्हा परत, असा माझा डाव आहे असं जयकांत या आढळरावांना बोलत असतो. तेव्हा आढळराव खूप तापलेले असतात. आता जेव्हा दुष्यंत हा गाडी चालवत असतो तरी पण त्याला या गौतमीबरोबर घालवलेले जे काही क्षण आहेत ते आठवत असतात. पण ऑफिसमध्ये गेल्यानंतर आपला वाढदिवस जो आहे तो सुद्धा गौतमीने अगदी छान प्रकारे सेलिब्रेशन केला हे सुद्धा सर्व आता ह्या दुष्यंतला आठवत असतं आणि तो त्याच टेन्शनमध्ये गाडी चालवत असतो, कारण त्याला गौतमीच्या आठवणी ज्या आहेत त्या डोळ्यासमोरून जायला काही तयार नसतात, कारण त्याने खूप या गौतमीवर खरं प्रेम केलेलं असतं, त्यामुळे त्याला जो काही त्रास होत असतो तो खूपच होत असतो आणि तो त्याच टेन्शनमध्ये ती गाडी चालवत असतो. नंतर इकडे आता हे दुष्यंत जो आहे तो जेव्हा ह्या गाडी चालवत असताना ही गौतमी बॉसबरोबर कशा प्रकारे झोपली हे सुद्धा सर्व क्षण आठवत असतो. तर दुसरीकडे जयकांत जो आहे तो या काकांना बोलतो की चला काका. तेव्हा काका लगेच बोलतात की तुमच्यासाठी हा जो काही खेळ आहे तो संपलेला नाही. त्या निरागस पोरीचं जे काही अख्खं आयुष्य आहे त्या मुलीच्या आयुष्याचा अजिबात तू काहीच करायचं नाही. तेव्हा जयकांत लगेच बोलतो की तुम्हाला काय त्या मुलीची एवढी काळजी आहे, मी मांडला काय आणि मोडला काय माझा खेळ, तुम्ही अजिबात विचार करू नका. आता हा बुद्धिबळाचा खेळ जो आहे ना तुम्ही एकटे खेळा, मी चाललो असं म्हणत जयकांत आता तिथून आढळरावांच्या रूममधून इकडे बाहेर येतो. कृष्णा जी आहे ती इकडे मंदिरामध्ये आलेली असते आणि ती अगदी जोरजोरामध्ये तो घंटा वाजवू लागते, कारण आता तिलासुद्धा देवाचा खूप राग आलेला असतो, कारण मी एवढी खरी वागते तरी माझ्या आयुष्यात का असं होतं, का मला त्या राक्षसाशी लग्न करायला भाग पडावं लागतं, असं ही कृष्णा जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते आणि तिला सावित्रीचं सर्व बोलणं आठवत असतं. कृष्णा जी आहे ती ह्या सर्वांसमोर देवाला बोलते की देवा मी एवढं काय पाप केलं आहे, तू मला एवढी मोठी शिक्षा देतोय, असं पण ही कृष्णा जोरजोरामध्ये घंटा वाजवत देवाला प्रश्न विचारत असते. इकडे दुष्यंत जो आहे तो इकडे गाडी चालवत असतो, त्याला गौतमीचा खूप राग येत असतो आणि दुष्यंत आता ह्या गौतमीचाच विचार करत असतो. दुसरीकडे आढळराव जे आहेत ते ह्या आपल्या मनाशी बोलतात की ह्या जयकांतला फक्त 4 दिवसाचा आनंद हवा आहे. त्या मुलीच्या बिचाऱ्या आयुष्याचं याला काहीच पडलेलं नाही आहे. स्वतःला खूप हा जयकांत जो आहे तो शहाणा समजतोय असं आढळराव जे आहेत ते आपल्या मनाशी बोलत असतात. बायजाबाईला तोंडावर पाडण्यासाठी मला हे पाऊल उचलावंच लागणार असं आढळराव जे आहेत ते आपल्या मनाशी बोलत असतात. आढळराव जे आहेत ते आपल्या मनाशी बोलतात की मी त्या कृष्णाला माझी सून बनवणार, बनवणार म्हणजे बनवणार. कृष्णा बायजाबाईंच्या आयुष्यामध्ये येऊन वादळ बनून राहील ती, हे मला करावंच लागणार असं आढळराव हे आपल्या मनाशी बोलत असतात. एकदा कृष्णा बायजाबाईंच्या आयुष्यात आली की बायजाबाईला ती धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही, कारण दोघी अगदी सारख्या होतील असं पण आढळराव आपल्या मनाशी बोलत असतात. इकडे आता कृष्णा जी आहे ती इकडे देवाच्या मंदिरात आलेली असते. तिचं आता जोरजोराने घंटा वाजवण्याचं काम सुरू असतं. आपला दुष्यंत जो आहे तो इकडे गाडी चालवत असतो आणि तेवढ्यामध्ये आता दुष्यंतचा इतका काही मोठा ॲक्सिडेंट होताना हा दुष्यंत वाचतो, कारण समोरून खूप मोठा ट्रक येत असतो. आता समोरून तो ट्रक आलेला बघताच इकडे दुष्यंत लगेच अचानक गाडीचं ब्रेक दाबतो आणि मग त्याला आठवतं की आपण खरोखर आज खूप मोठ्या संकटातून वाचलो असं दुष्यंतला लगेच जाणीव होते आणि तो लगेच आपल्या तोंडाला हात लावतो. नंतर आता इकडे हा दुष्यंत जो आहे तो इकडे पुन्हा गाडी चालू लागतो. इकडे कृष्णा जी आहे ती सुद्धा अगदी देवासमोर जोरजोरामध्ये तो घंटा वाजवू लागते. आता दुष्यंत इकडे मंदिराकडे निघालेला असतो. तर इकडे ही आपली जी काही कृष्णा आहे ती देवाला बोलते की देवा, अरे गरीबातल्या गरीब मुलाचं डोरलं जे आहे ते माझ्या गळ्यात बांधलं असतं तरी मी संसार केला असता. माझी खूप मोठी स्वप्न पण नाहीत, अपेक्षासुद्धा नाही माझी त्या जयकांत बरोबर लग्न करण्याची इच्छासुद्धा नाही, तरीसुद्धा मला त्या जयकांत बरोबर लग्न करण्याची वेळ तू माझ्यावर देवा का आणली? जेव्हा जीव असूनसुद्धा मला नसल्यासारखं वाटतो देवा, तेव्हा काय कर तू, काहीतरी कर देवा. जो आहे तो सुद्धा इकडे मंदिरामध्ये आलेला असतो. तो सुद्धा आता मंदिरामध्ये येतो आणि देवासमोर हात जोडतो, कारण त्यालासुद्धा ही गौतमी जे काही वागलेली असते त्याचं खूप वाईट वाटत असतं. आता दुष्यंत तिथे मंदिरात येतो आणि तो देवाकडे बघत राहतो, तरीसुद्धा त्याला गौतमी जी काही बॉस बरोबर झोपलेली असते ते क्षण जे आहे ते डोळ्यासमोरून जायला तयार नसतात. आहे तो देवाला बोलतो की देवा, काय केलं तू माझ्याबरोबर असं? मी कुठे चुकलो होतो? कुणाचं पाप केलं होतं मी? डोळे बंद करून मी त्या गौतमीवर विश्वास ठेवला होता असं पण इकडे दुष्यंत बोलत असतो. त्यानंतर दुष्यंत बोलतो की का बघायला लावलंस तू मला एवढं हे नसलेलं चित्र जे मला बघायला नको होतं ते मला देवा तू बघायला लावलं असं दुष्यंत या देवाला बोलत असतो. त्याच मंदिरामध्ये ही आपली कृष्णा जी आहे ती सुद्धा देवासमोर बसलेली असते, रडत असते.
त्यानंतर दुष्यंत बोलतो की माझं आयुष्य खूप डिस्टर्ब झालेलं आहे. तेव्हा कृष्णा बोलते की माझ्या आयुष्यामध्ये इकडलं पान तिकडंसुद्धा करत नाही आहे तू, असं कृष्णासुद्धा बोलत असते. आणि तेवढ्यामध्ये आता दुष्यंत आणि कृष्णा दोघे एकमेकांसमोर येतात आणि दोघेही दिवा लावत असतात. तेव्हा कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांसमोर येतात आणि तेव्हा या कृष्णाच्या हाताला नेमका चटका बसतो आणि लगेच आता हा आपला दुष्यंत जो आहे तो प्रेमाने फुंकर मारू लागतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे सावित्रीच्या घरी आता या आपल्या कृष्णाच्या सुपारीची जी काही तयारी झालेली असते तिथे जयकांत नेमकं जो आहे त्याला आता या आढळरावांनी गायब केलेलं असतं. आता गावकरी जे आहेत ते सर्व बोलतात की आता हा जयकांत जो आहे तो गायब झालेला आहे. तेव्हा ही आपली कृष्णा जी आहे ती खूप चिडते आणि ती बोलते की मला त्या जयकांतशी लग्नच करायचं नव्हतं. आता दुष्यंत तिथे येतो आणि दुष्यंत बोलतो की मी करतो कृष्णाशी लग्न. तेव्हा बायजाबाई खुश होते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.